आपल्या देशात लोकशाही फक्त नावाला शिल्लक राहिली आहे, कारण देशात जनतेचा आग्रह किंवा विजयाचा निकष या गोंडस नावाखाली घराणेशाही सगळीकडे पसरली आहे. अगदी पार्टी विथ डिफरन्स असे सांगणारी भाजप ही देखील त्यातला अपवाद नाही. इतर पक्षांचे तर नेतृत्व घराणेशाहीतूनच आलंय. त्यात कमाल म्हणजे आपण सुद्धा घराणेशाहीचा स्वीकार केलाय. अमुक घराण्याची तमुक पिढी राजकारणात, या नेत्याची मुलगी त्या नेत्याचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणात म्हणत आपण सुद्धा त्याला मूकसंमती देत आलो आहोत. आता आपण ज्या राजकीय कुटुंबाबद्दल बोलणार आहोत त्या कुटुंबातील थेट चौथी पिढी जिल्हा परिषद निवडणुकीत विजयी झाली. या अगोदरच्या तीन पिढ्या जनतेने स्वीकारल्या, म्हणूनच आता चौथी आली, ती जनतेने स्वीकारली. तर आपण बोलत आहोत माजी खासदार कल्लाप्पा आवाडे यांच्या घराण्याबद्दल, कारण नुकत्याच जाहीर झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांच्या चौथ्या पिढीची प्रतिनिधी म्हणून Sanika Rahul Avade यांनी दणदणीत विजय मिळवलाय. चला तर जाणून घेऊया या लोकशाहीतील घराणेशाहीबद्दल. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. Kolhapur मधील कोरोची जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवलेल्या Sanika Rahul Avade यांचा जिल्ह्यातील सर्वाधिक नऊ हजार पाचशे मताधिक्यांनी एकतर्फी दणदणीत विजय मिळवलाय. विशेष म्हणजे सानिका या आमदार राहुल आवाडे यांची मुलगी तर आमदार राजेंद्र पाटील यडगावकर यांच्या होणाऱ्या सुनबाई आहेत. जनतेनं ज्येष्ठ नेते माजी खासदार कल्लप्पा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांच्यानंतर आता सानिका आवाडे यांना साथ दिली आहे. या सानिका आवाडे यांनी इचलकरंजी महापालिका निवडणुकीत पक्षाच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. तर सुरुवातीला या घराण्याबद्दल जाणून घेऊ. गेले साठ ते सत्तर वर्ष कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात आवाडे हे वजनदार नाव राहिलंय. याचा राजकीय प्रवास काँग्रेसमधून सुरू झाला होता. इचलकरंजी भागात त्यांचा प्रभाव राहिलाय. तर या घराण्यातील राजकारणात पहिल्यांदा कल्लप्पण्णा आवाडे यांच्यापासून सुरुवात झाली होती. आवाडे यांनी एकोणीसशे बासष्ट पासून नगरसेवक ते नगराध्यक्ष असा प्रवास करत इचलकरंजी प्र नगरपालिकेत आपला दबदबा निर्माण केला होता. त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत काँग्रेस यू कडून निवडणूक लढवली होती. काँग्रेस आयच्या बाबासाहेब खंजिरे यांचा जवळपास अकरा हजार मतांनी त्यांनी पराभव केला होता. या काळात त्यांनी वस्त्रोद्योग आणि माजी सैनिकांचे कल्याण मंत्री म्हणून काम केले होते. यावेळेस त्यांनी जालना आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही जबाबदारी सांभाळली होती. मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीतील यंत्रमाग व्यवसायाला चालना देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. पण दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांना भाजपच्या सुरेश हाळवणकर यांनी तब्बल तेवीस हजार मतांनी आवाडे यांचा पराभव केला होता. हा आवाडे यांच्यासाठी मोठा धक्का होता. पण दोन हजार चौदामध्ये सुद्धा सुरेश हाळवणकर यांनी सलग दुसऱ्यांदा आवाडे यांना पराभूत केलं होतं. त्यामुळे हाळवणकर यांची जायंटी किल्लर म्हणून ओळख निर्माण झाली होती. पुढे दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसऐवजी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आणि तब्बल पन्नास हजार मतांनी सुरेश हाळवणकर यांचा पराभव करत दोन पराभवांचा बदला घेतला होता. पण यावेळेस त्यांनी हळूहळू भाजपसोबत जवळीक साधली. पण सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी भाजपात अधिकृत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशावेळी गृहमंत्री अमित शहा आले होते. यावरून आवाडे यांचे राजकीय वजन लक्षात येतं. पण त्यावेळेस काँग्रेसने यावर जोरदार टीका केली होती. नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले आमदार प्रकाश आवाडे यांच्या आजपर्यंतचा राजकीय प्रवास आणि आर्थिक सत्ता केंद्र हे केवळ आणि केवळ राष्ट्रीय काँग्रेसच्या कृपेनेच उभे राहिले आहे.
हे वास्तव आहे. गेल्या पाच वर्षापासून भाजपमध्ये प्रवेश मिळावा म्हणून पुढाऱ्यांची दारे पुजून कोणी लाचारी केली हे कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला चांगलंच माहिती आहे. असे असताना आमदार आवाडे काँग्रेसला लाचार म्हणून टीका करत आहेत. वास्तविक काँग्रेसला लाचार म्हणणारे आमदार आवाडे हेच खरे लाचार आहेत अशा शब्दात काँग्रेसने त्यांच्यावरती टीका केली होती. पण आवाडे यांनी भाजपात प्रवेश करताना आपला मुलगा राहुल आवाडे यांना राजकीय वारसदार म्हणून घोषित केलं होतं. राहुल आवाडे यांची राजकारणात एंट्री ही विद्यार्थी संघटनेतून झाली. एन एस यू I माध्यमातून त्यांनी विद्यार्थी संघटनेचे राजकारण केले. राहुल आवाडे हे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य होते. ताराराणी पक्षाकडून ते जिल्हा परिषदेत सदस्य म्हणून विजयी झाले होते. ते ताराराणी पक्षाकडून राजकारणात आले होते. महायुतीकडून उमेदवारी दिली तर ती स्वीकारली जाईल अशी घोषणा राहुल आवाडे चे वडील प्रकाश आवाडे यांनी केली होती. त्यामुळे दोन हजार चोवीसला राहुल आवाडे यांनी भाजपकडून विधानसभा निवडणूक लढवली आणि शरद पवार गटाच्या मदत सीताराम कारंडे यांचा जवळपास सत्तावन्न हजार मतांनी पराभव करत विधानसभा गाठली. आणि आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सानिका राहुल आवाडे हिचे राजकीय पदार्पण झालंय. उच्च शिक्षित आणि तरुण चेहरा म्हणून सानिका जिंकणार अशी स्थिती होती, कारण कोरोची हा जिल्हा परिषद गटात आवाडे गटाचे मोठे वर्चस्व होते. त्यात जिल्हा परिषदेसाठी महिला आरक्षण असल्याने आवाडे यांनी सानिका यांना उमेदवारी दिली अशी चर्चा होत होती. त्यामुळे त्या अध्यक्ष झाल्या. अध्यक्षपदासाठी संधी मिळाल्यास कमी वयातील पहिल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा त्या ठरणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या अडुसष्ट जागांसाठी झालेल्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून जिल्ह्यातील राजकारणात नवी समीकरणे तयार झाली आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला असून राष्ट्रवादी काँग्रेसने वीस जागांवर विजय मिळव दणदणीत विजय मिळवलाय, तर काँग्रेसने पंधरा जागांवर यश मिळवत दुसरा क्रमांक पटकावलाय, तर भाजपाला बारा जागांवर समाधान मानावं लागले. शिवसेनेने नऊ जागांवर विजय मिळवला असून जनसुराज्य पक्षाने सहा जागा जिंकत आपली उपस्थिती ठळक केली आहे. यामध्ये राजर्षी शाहू आघाडीचे चार जागांवर विजय मिळवलाय, तर सगळ्यात कमी स्वाभिमानी शेतकरी संघटना एक जागा, तर शिवसेना ठाकरे गटाला एक जागा मिळाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पश्चात कोल्हापूरकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसला भरपूर मते दिल्यास पाहायला मिळत आहे. या निकालामुळे जिल्हा परिषदेत स्पष्ट बहुमत कोणालाही मिळाले नसून सत्ता स्थापनेसाठी आता आघाडी, युती गणित महत्त्वाचं ठरणार आहे. कोण कोणासोबत जाणार, अध्यक्षपदावर कोणाचा दबदबा असेल याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. महापालिका निवडणुकीत काँग्रेसने तगडी फाईट दिली होती, पण जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेस कमी पडली. त्यात राष्ट्रवादीला अजितदादांच्या निधनामुळे तयार झालेल्या सहानुभूतीचा मोठा फायदा झाला. आता अध्यक्षपदावरून राष्ट्रवादी आपला दावा सांगणार आहे हे शक्य आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रात नेत्यांच्या घरातल्या मंडळींना उमेदवाऱ्या देण्यात आल्या होत्या. विशेष म्हणजे यातील बरीच मंडळी निवडणूक निवडूनही आली होती. त्यातून राजकारणात घराणेशाहीबाबत होत असलेली चर्चा यंदा सगळ्यात निवडणुकीत दिसून आली, पण सोशल मीडियावर सुरू असलेला संताप ईव्हीएममध्ये मात्र दिसून आला नाही. त्यामुळे लोकशाहीतील घराणेशाही आता महाराष्ट्रात चांगलीच रुळली असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.